मापाडी संघटनेचे अध्यक्ष स्तवन सर यांची एंट्री झालेली आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आणि ते पण podcast बघायला बसणार आहेत.
Where is my mobile?
एवढ्या दिवसात सगळ्यात टफेस्ट पार्ट काय माहिती आहे का? म्हणजे काय नाही, दिवसभर फिरायचं, इकडे तिकडे करायचं, आपले जे जीवनात घडायला लागल्या गोष्टी, काही ठिकाणी परमिशन आहे, काही ठिकाणी नाही आहे, तरी पण त्या गोष्टी मॅनेज करून आपल्याला 10 मिनिटाचे व्हिडिओ बनवायचे आहेत. तर जे छोटे छोटे युट्यूबर्स आहेत आपल्या इथं आता, म्हणजे जे नवीन नवीन तयार व्हायला लागले, तर मी काय लई मोठा नाही, पण मी पण छोटाच आहे. पण 10 दिवसाचे चॅलेंज मला एके सरांनी दिल्यानंतर मला समजलं की 10 दिवस 10 मिनिटाचे 10 व्हिडिओ म्हणजे तुम्ही जर कंटिन्यू करणार असाल तर किती ते स्ट्रॉंग पद्धतीनं आपल्याला पुढे न्यायचं आहे. कारण दिवसभर आपली कामं करत करत व्हिडिओ करायचा, तो 10 मिनिटाचा झाला पाहिजे असा कंटेंट ते आपल्या मोबाईलमध्ये क्रिएट करायचा. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या मोबाईलची किंवा आपल्या कॅमेराची मेमरी तेवढी पाहिजे, कारण दिवसभरात आपण सगळा गल्ला गोळा केलेला असतोय, तो स्टोअर झाला पाहिजे. आणि त्यानंतर एडिटिंगला बसलं की नाही, तो सगळ्यात मोठा टास्क आहे की एडिटिंग किती फास्ट करताय तुम्ही. सेकंड थिंग, दिवसभरात आपण काही गोष्टी केल्यात, काही लोक कॅमेरात यायला तयार असतात, काही ठिकाणी काही जण यायला तयार नसतात. म्हणजे परवा आम्ही भेल खायला होतो तर तो किडा आणि आमचे kolhapuri इंजिनियर यायला तयार नव्हते. पण अशा गोष्टी बऱ्याच घडत असतात आणि त्या गोष्टी आपल्याला त्यातनं कट करायच्या, डिलीट करायच्या, त्यातनं पुढं आपल्याला जायचं आहे, आपल्याला काय सांगायचं, story telling कशा पद्धतीनं करायचं, या सगळ्या गोष्टी आपल्याला तुमच्याबरोबर कशा पद्धतीनं प्रेझेंट करायच्या आहेत, हे सगळं विचार करून लिटरली म्हणजे सुरुवातीला मला 4-4 5-5 तास लागायचे 10 मिनिटाचा व्हिडिओ करण्यासाठी. नंतर लक्षात आलं की आपल्याला प्रोडक्शन टायमिंग कमी करायचं, तर एडिटिंगच्या वेळेला जर आपल्याला कमी टायमिंगमध्ये एडिट करायचं असेल तर प्रोडक्शन टाइम कमी झाला पाहिजे आणि आपण काय प्रेझेंट करायला लागलो हे आपल्याला रेकॉर्डिंग चालू असताना लक्षात असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण थोड्याच दिवसात तुमच्यावर शेअर करतोय. आता हे जरा माझं एडिटिंग कंप्लीट करतो आणि पुन्हा भेटतो तुम्हाला. अक्षरशः एवढा वैताग आलाय की नाही, म्हणजे रस्ते खड्डे काय ट्रॅफिक, म्हणजे वैताग अक्षरशः गाडी चालवायची का घरात ठेवून चालत यायचं काय कळेना झाले. लिटरली कालपेक्षा 68 900 होतं, 1 किलो 300 म्हणजे 1 किलो 400, 1.5 किलो वाढतं एका दिवसात. तुम्हाला काय माहित असेल तर कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आणि आता मला सांगतो, मगाशी आपण व्हिडिओ अपलोड केला आहे तुषार सरांचा, त्यांना आपण सांगतो पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर सरांची गडबड बघायची आहे मला. बघा मोबाईल आणाय पळायला लागलेत. किती गडबड, किती गडबड बघ. युट्यूब गावलं फायनली.
पहिल्या नंबरलाच.
Compound exercise, yes. हा पैसा ही पैसा, पैसा मिल गया मेरे को. ॲडव्हर्टाईज लागली. तर आता विषय असा आहे, तुषार सरांचाच podcast तुषार सरांना बघायला लावला आणि आपण त्यांचे रिॲक्शन्स बघायचे.
आता एकेकांचं असते की बायसेप एवढा असतो, तेवढा एवढाच बायसेप असतो आणि ती फुल असतात फुल. खरं त्यांनी म्हणतात की आल्यावर मला फक्त बायसेपच करायचा आहे. नाही, एक जण असतात एकदम बारीक असतात, मला फक्त चेस्टच करायचं आहे.
मापाडी संघटनेचे अध्यक्ष स्तवन सर यांची एंट्री झालेली आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आणि ते पण podcast बघायला बसणार आहेत.
Where is my mobile?
नाही नाही नाही, माझं नाही आहे एवढं.
नाही आहे, <laughs> इथं दिसायला आले, बाहेर आले.
ह्यात दिसत नाही. अजून.
जास्त स्टोअर होतो.
सिरियस मॅटर चालू आहे.
फॅटमध्ये मेन म्हणजे आपली एनर्जी स्टोअर असते. फॅट असते ते एनर्जी असते आपली, ती स्टोअर झालेली असते फॅटमध्ये.
हा बरोबर आहे. सप्लाय विषय.
आपण समजा जेवलो नाही तर आपल्या फॅट मधली एनर्जी आपली बॉडी यूज करा, आपल्या बॉडीत एनर्जी पाहिजे आपण वर्कआउट करायला.
अर्धा ऐकायचं आणि मापं काढायचं दुसऱ्याचे.
चला चला
बस करा, मापं काढायचे बंद करा. का नाही?
खरं सांगा बरोबर आहे का नाही?
मी प्रश्न विचारला, उत्तर मिळालं का नाही?
खरं सांगा बरोबर आहे का नाही?
काय मी लक्ष देऊन ऐकलं नाही.
आहे जम्मा रे, असं असते.
ते आन्सर करते. माझा मोबाईल आहे.
पैसा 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 आ गया, पैसा आ गया, ॲडव्हर्टाईज लागली. सांगायचं राहिलं.
व्हिडिओ काढा चालू आहे ना का?
नाही नाही. अरे बघ कुठे काढायलाय. अरे अरे हळूहळू.
असं व्हिडिओ
सांगा, असू दे, माझं नॉलेज रेकॉर्ड होते. हे डोळे आहेत माझे.
तुम्ही काय कुठं टाकायला फक्त.
टाकणार युट्यूबला ऑब्विस.
फॉर एक्झाम्पल बायसेप कर्ल करताय, शेवटी तुमची ताकद पोटातून लागते.
घ्या अजून एका.
आपण ब्रीद आउट करतोय, ब्रीद आउट करतो ना,
कोरमध्ये हां.
तुमचं तुम्ही करा.
कोण म्हणून ताकद लागते. आपण स्क्वॉट होल्ड करतोय किंवा स्क्वॉट मारतोय, स्क्वॉट होल्ड जर केलं असलं तरी शेवटी आपली ताकद कोरमधून लागत
थांब एक मिनिट.
कोरमधनं लागते.
असते. त्यामुळे कोण हे इन्व्हॉल्व होत राहते कायम.
त्यामुळे ॲपचा वर्कआउट असला वैताग आलाय की नाही, एक कायमचं झाले राव. म्हणजे बाहेर पडले की पाऊस, मगापासून आतमध्ये होतो जिममध्ये, एक थेंब पडला नाही आणि आता ढीग लागलाय पावसाचा. जायचं कसं घरला त्या मारे. आहे जॅकेट रेनकोट आहे, पण तेवढं पण भिजायला नको वाटायला लागले आता. वैतागून आता शेवटी निर्णय घेतला, राहू दे आता पावसात भिजायचं काही विषय नाही, जॅकेट आहे रेनकोट आहे, पण तेवढं पण नको वाटते आपल्याला अजिबात. तेवढं तेवढं पाणी पण अंगावर पडले की घाण वाटते. तोंड तरी भिजणारच आहे, गॉगल आहे पण नको वाटते. तुम्हाला कसं वाटते पावसात भिजायला, जरा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा.